नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. तेवी मी म्हणोनी प्रपंची, जीही बुडी दिधली कृतनिश्चयाची, तीही चंद्रासाठी जेवी जळीची प्रतिमा धरिली. ज्ञानेश्वरीतील अध्याय 9वा, ओवी क्रमांक 150. परमेश्वराचं मूळ स्वरूप न जाणणारे अडाणी लोक त्याला मानवी देह धारण करणारा असं मानतात. परमेश्वर हा मनुष्यच आहे असं समजून अज्ञानी लोक त्याची अवज्ञा करतात. अशा अर्थाचा गीतेच्या 9व्या अध्यायात एक श्लोक आहे. त्या श्लोकाचा अर्थ स्पष्ट करताना ज्ञानेश्वरांनी ही ओवी लिहिली आहे. परमात्मा देहधारी आहे अशी स्वतःची पक्की समजूत करून घेऊन जे लोक वागतात ते लोक खरा चंद्र म्हणून चंद्राचं पाण्यातलं प्रतिबिंब पकडणाऱ्या माणसांप्रमाणे फसतात, असा या ओवीचा भावार्थ आहे. श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, मला स्थूल दृष्टीनं पाहणं हे बरोबर नाही. ढोबळपणानं पाहिल्यावर मी देहधारी आहे असं भासतं खरं, पण हा भास खऱ्या ज्ञानाच्या आड येतो. तलावामध्ये चांदण्यांचं प्रतिबिंब पडलेलं असतं, पण ते खरेच मोती आहेत असं राजहंसाला वाटतं. ते मोती घ्यावेत म्हणून तो खाली सूर मारतो, पण खडकावर चोच आपटून मरण पावतो. नीलमण्यांचा हार समजून साप उचलावा किंवा रत्न समजून गारा वेचाव्यात अथवा पाण्यात पडलेली आपली पडछाया न ओळखता सिंहानं विहिरीत उडी टाकावी, तसाच हा प्रकार आहे. प्रपंचामध्ये मी साकार स्वरूपात दिसतो, पण ते खरं मानून जे कोणी वागतात त्यांची फसगत होते. कुठलाही स्थूल आकार नाशवंत असतो, तेव्हा अविनाशी असलेला मी त्या आकाराच्या ठिकाणी कसा बरं भेटेन? ज्ञानेश्वरांचे हे सारेच दृष्टांत समर्पक आहेत. परमेश्वर हा जगाच्या निर्मितीला केवळ निमित्त मात्र असतो, पण हे जर ध्यानात घेतलं नाही तर सगळाच घोटाळा होतो. परमेश्वराचं मूळ स्वरूप निर्गुण आणि निराकार आहे. हा सिद्धांत ज्ञानेश्वरांनी अनेक दाखले देऊन स्पष्ट केला आहे.